वैजापुरात विधानसभेच्या अनुषंगाने राजकीय घडामोडींनी वेग घेतला आहे. कार्यकर्ते हे सोशल मीडियासह विविध माध्यमांवर आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. अशातच शिवसेना ठाकरे गट व शिंदे गट असा संघर्ष तालुक्यात बघायला मिळत आहे. वैजापूर तालुक्यातील शूर बंगला येथे शिवसेना ठाकरे गट व शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये मंगळवार रोजी बाचाबाची झाल्याची माहिती समोर येत आहे. या बाचाबाचीनंतर एक कार्यकर्ता हा not reachable झाला आहे. ही घटना तालुक्यातील शूर बंगला येथे मंगळवार रोजी घडली. याबाबत स्थानिकांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शूर बंगला येथे मंगळवारी एका चहाच्या हॉटेलमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या व ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. यावेळी ठाकरे गटाच्या भाऊ समर्थकाने शिंदे गटाकडून झालेला अपमान सहन न झाल्याने तुम्ही मला दम दिला, मी आता जगतच नाही असे म्हणत आपला फोन स्विच ऑफ करून तो बेपत्ता झाला आहे. ही बाब नातेवाईकांना समजताच त्यांनी शूर पोलीस ठाणे गाठले व बेपत्ता व्यक्तीचा शोध घ्यावा अशी साद पोलिसांना घातली. रात्री उशिरापर्यंत शूर पोलिसांकडून सदरील बेपत्ता कार्यकर्त्याचा शोध सुरू होता. तर अशातच आजही या कार्यकर्त्याचा शोध लागलेला नाहीये. या प्रकरणात आज नातेवाईक तक्रार दाखल करणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळत आहे.